तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे काझड भैरवनाथ केसरी मैदान आज पार पडत आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके सर्व टॉपचे नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला आपल्या या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, मांगडे ताता यांचा सुंदर बॉस आणि मल्हार आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकवरती पळताना दिसणार आहे. तसंच मित्रांनो, शेवाळे आबा यांचा पाखऱ्या आणि बाजी आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहे. यांचा सम्राट आणि नखरे आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातवरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि शिखर आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, त्याच सेमीमध्ये आपल्याला कारुंडेकरांचा चिक्या आणि अर्जुन आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहे. व मित्रांनो, सिकं सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीसुद्धा सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहावरती आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये सुंदर अशी तीन गाड्यामध्ये टॉपच्या तीन गाड्यामध्ये लढत होणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.